नमस्कार.
नमस्कार.
तर नाव काय तुमचं बोलले?
माझं नाव ज्योती काळे.
ओके. आणि कुठून आले माझ्याकडे?
नाशिकवरून.
आणि नेमकं काय त्रास होतो मला माझ्याकडे आले यायच्या आधी कधीपासून त्रास होता?
अं, मला दिवाळीपासून त्रास होता, पण मी दुर्लक्ष केलं.
हां.
पण अचानक मला खूप जास्त पेन व्हायला लागलं.
हां.
त्यानंतर मी डॉक्टरांकडे गेले.
हां.
त्यांनी मग एक्सरे वगैरे काढला. त्यांनी दोन ठिकाणी मला गॅप सांगितलं.
ओके.
ते बोलले की गॅप आहे तुम्हाला आणि आम्ही फक्त तुम्हाला फरक देऊ शकतो मेडिसिन वगैरे, रिपेअर होणार नाही असं ते असं डॉक्टर बोलले.
हां हां. हां. ओके, असं सांगितलं. हां.
तर मग मी अ, असंच अ, अ, घरी आली.
हां.
माझी मैत्रीण भारती काठे म्हणून तुमच्याकडेच येते ते.
हां हां.
त्यांनी बरेच वेळ तुमच्याकडे ट्रीटमेंट घेतली.
हं.
मग त्यांनी सांगितलं असे असे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे जा.
ओके.
मग मी आली तुमच्याकडे. फर्स्ट डेच मला खूप रिलीफ भेटलं.
ओके.
सेकंड डेला पण खूप छान वाटलं आणि मग मी कंटिन्यू केलं की असं वाटलंच नाही मला की माझं दुखतं की काय म्हणून.
हां हां. ओके. हां हां.
अ, खूपच छान वाटलं.
आता बऱ्यापैकी कवर आहे.
बऱ्यापैकी कवर आहे.
ठीक आहे. आणि याच्या आधी काय फक्त गोळ्या औषध वगैरे घेतलेले?
अ, हां. मी अ, दोन तीन दिवसच झाले होते डॉक्टरांकडे जाऊन.
हां.
त्यांची मेडिसिन पण मी तुमच्याकडे आले ना, त्यानंतर मेडिसिन पण बंद करून टाकली.
हां. ओके.
घेतलीच नाही आहे.
हां, आम्ही काही मेडिसिन दिल्या का तुम्हाला? काही नाही, पण बिना मेडिसिन बऱ्यापैकी कवर.
काहीच नाही दिलं, काहीच. बिना मेडिसिनचंच रिपेअर झालेलं आहे.
हे आता हे असं कधी घडलं का? कधी मिड बिना मेडिसिनचं कवर होणं असं कधी वाटलं तर?
नाही, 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 नाही. मी तेच आश्चर्य करते की बिना मेडिसिनचं एवढं म्हणजे अ, जे डॉक्टर म्हणतात की नाही तुम्हाला होणार नाही तुमचं दुखणं, फक्त आम्ही मेडिसिन देऊन दुखणं थांबवू.
हां. हां.
पण तुम्ही विदाऊट मेडिसिन तुम्ही जर ठीक केलंय तर हे खूप छान वाटलं.
हां. हां.
आणि मेडिसिन म्हणजे खूप असं हार्मफुल असतं, त्यामुळे त्रास.
हां, ते टेम्पररी पेन किलर स्टेरॉइड असतं.
हां, पण
आता काय झालं होतं नेमकं की तुमचा स्पायनल कॉर्ड असतो तो पोझिशनमध्ये नव्हता, तर त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यातली गादी बरीच बाहेर आली, तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरेला पायाला होतं, म्हणून कमरापासून पायाला किंवा मानेपासून हाताला ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे हात दुखणं, मान दुखणं, पाय दुखणं, जड पडणं, मुंग्या येणं असा प्रकार आहे.
हं, हं, हं. हो, हो.
पण तुमच्याकडनं काही चुका व्हायच्या, त्याच्याने हा प्रकार वाढायचा. म्हणजे उशा दोन दोन घेणं किंवा तक्का घेऊन झोपणं, चुकीचं बसणं, चुकीचं काम वर्कआउट वर्किंग करणं, दुसरं कमराला झटका बसणं, लिमिटपेक्षा जास्त वाकून वजन उचलणं, या गोष्टीने हा प्रकार व्हायचा.
हं, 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 हं.
पण आता ह्या काही गोष्टी तुम्हाला कायम लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
ओके, हां.
लिमिटपेक्षा जास्त वजन उचलायचं नाही. थोडे दिवस आंबट वातळ होईल, गॅस होईल, ॲसिडिटी किंवा पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका.
नाही. हं, हं, हं.
किंवा ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या की मरेपर्यंत त्रास होणार याची माहिती घेणार. पण नियम जर तोडला तुम्हाला एका महिन्याच्या आत परत त्रास होण्याचे चान्सेस आहेत.
ओके. हं. अच्छा, अच्छा.
या गोष्टी लक्षात ठेवायच्या. किंवा नाही विसरले, नाही समजलं, या गोष्टी मी तुम्हाला रेकॉर्ड करून दिल्या आहेत आमच्या चॅनलनंतर तुम्ही बघू शकता.
हं, हं, हं. हं, हं.
ठीक आहे, thank you.
नक्की. Okay. <chuckles> Thank you. <chuckles>